सकाळ झाली, सगळं असं फ्रेश करून घेतलं होतं, कारण आज आपल्याला करायचं होतं देवाचं बोरनान. आणि त्याच्या बोरनानमध्ये काय काय स्पेशल होणार आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. आणि मी माझा ह्यावेळेस वन पीस पण स्वतः बनवलेला आहे, म्हणजे शिवून घेतला आहे मी सांगितल्याप्रमाणे. आणि इथं बघा आज सगळं स्वच्छ झालं आहे, पण किती झाडा किती काय करा, आमच्या इथं रोडला घर असल्याने सगळे धूळच होतं. ते इथं खुर्ची वगैरे धुवून घेतली होती.
इकडे घरात सगळा राडा तसंच आहे, तेव्हा अजून झोपलेला आहे. आणि मी चहा ठेवला आहे. बाकीचं पहिले बाहेर सावरून घेतलं, म्हणजे ते उठल्यावर मला कसं धुळीमधलं काम करता येत नाही. इथं हा गॅस यूज केला पण याचा काय उपयोग नाही, त्यामुळं सगळं सांडून गेलेलं. आता सगळं किचन वगैरे साफ, किचन आणि भांडी साफ करून घेते. खरं रात्री काहीच केलं नव्हतं, खरं ऑर्डर होत्या आपल्याला 3 डझन मंगळसूत्राची ऑर्डर आलेल्या होत्या. ते 2 वाजेपर्यंत कंप्लीट केल्या. अहो तर बघा झोप पण झालेली नाही. आणि इथं मस्त असं बनवलेलं मंगळसूत्र तुम्ही बघितलं असाल, हे झालं होतं इथं कंप्लीट. फक्त कानातले राहिलेले, नथ राहिली मेन. तर मी पहिले सगळं दाखवलं होतं, पण नथ नव्हती दाखवलेली, थोडी वेगळी केली मी. पिकॉक सारखा मी त्याला आकार देण्याचा प्रयत्न केला आहे. ब्लॅक असं, फक्त त्याला चोच राहिली आहे करायची, असं घातल्यावर छान दिसते. आणि अजून बरेचसे काही कुटाणे करायचे. ते साडीवर एकदम छान मॅच होतं आहे ते ब्लॅक कलरचे काठ आणि अशी लेमन येल्लो कलरमध्ये साडी. <coughs> आता चहा होतोय त्याच्यात, तोपर्यंत मी कपड्याच्या घड्या घालून घेते, कारण कपड्याच्या घड्या पण खूप आहे, आत्ताच काढून आणले, काय राडा नाही. पायाची धूळ झाडायच्या आधी मी कपडे काढून आणले होते, कारण धूळ सगळी त्यावर जाते. आणि आमच्या इथं ऑलरेडी रोडला घर असल्याने खूप धूळ असते. तर माझा चहा होईल तोपर्यंत मी आवरून घेते टपकन, आणि नंतर फ्रेश होऊनच आता बोलते, भांडे धुवून काय असेल ते सगळे कामं करून घेते. देवा उठलं तर देवाला आंघोळ घालून घेते, नंतर व्हिडिओ स्टार्ट करते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. झालं आहे मस्त चकाचक असं घर वगैरे सगळं सगळं आवरून झालं आहे. मेन माझा टेबल, ह्यो माझा टेबल आहे जिथं मला वर्क करायचं असतं माझं काम बाकीचं. तर मग तिथं बघा इथं डबे वगैरे लावले, हे एक साईड सरकून घेतलं, कारण देवा इथून सारखं सडत असतो, त्यामुळे मला जास्त प्रॉब्लेम होतो. मग मी बऱ्यापैकी इथं थोडं सामान लावून घेतलं, जे की ते देवाचं गरजेचं आहे. त्याची जागा तिथं नाही, नंतर चेंज करीन. आज देवाचं बोरनान पण ठेवायचं आहे आम्हाला. आणि ते देवांश वगैरे इकडं पण छान आवरून घेतलं आहे बघा. देवा झोपला आहे आता, म्हणून हळू बोलते. इकडे खेळणी ठेवली आहे, गाडी, आणि तिकडं माझं सेफ्टी आहे झोनमध्ये माझं रिंग लाईट ठेवलं आहे. आणि आता आहे ना सगळं टोटली भांडी वगैरे, म्हणजे काही कामच राहिलं नाही आहे, धुणं ETC सगळंच आवरलं आहे. आता मला चहा वगैरे करायचा आहे. गॅस भरून आणला आहे, हा आता स्टोरेजला ठेवून द्यायचा आहे आपल्याला. आणि सगळंच काही आवरून झालं आहे. इथं थोडं झाकायचं राहिलं आहे फक्त, आणि बाकी सगळं झालं आहे आवरून. आणि आज खूप दिवसानंतर हाताने फरशी पुसली, इथून मागं मी मॉपनीच. आणि आता दिवा अगरबत्ती संध्याकाळी करून टाकेल. आताशी 4 वाजले, आमचं 10 मिनटं गाड्या पुढं आहे, त्यामुळं 10 मिनटं बाकी आहे. तोपर्यंत मी चहा पिऊन घेते. आणि मी काहीतरी आणलं आहे, म्हणजे मी आरी वर्क करायचे बऱ्यापैकी मला जमतच होतं, पण मग थोडंसं मटेरियल आणलं आहे मी इथं पिशवीमध्ये ठेवलं. हे नंतर तुम्हाला दाखवल की काय आहे काय नाही. उद्यापासून मी क्लास स्टार्ट केला आहे ऑनलाईन. माझी एक फ्रेंड आहे ती शिकवते. म्हणजे बऱ्यापैकी सामान आहे आपल्याकडे, 3-4 बॉक्स भरून. याच्यामध्ये पण टिकली वगैरे असं खूप काही आहे, ते पण मी आणलं आहे. चला याच्यात तुम्हाला दाखवते. यात स्टँड आणले मी आरी वर्कचं. रिंग आपल्याकडे ऑलरेडी होती, अजून खूप सामान आहे आपल्याकडे बेडमध्ये आहे, पण आता देवा झोपला आहे त्यामुळे काय काढता येणार नाही. चला मग मी तुम्हाला दाखवते रिंग नेमकी कशी आहे. हे स्टँड आहे 18 इंचीचं आणि बॉक्स मी ठेवून दिला आहे. आणि चला आता याला पॅक करून घेते मी एकदा. नट वगैरे दिले याच्यामध्ये, पाय पण आहे त्याला चांगले असे रबरचे, जेणेकरून ते स्टेबल आहे. चला मी पॅक करते मग दाखवते एकदा. त्यानंतर स्टँड झालं आहे आपलं. आणि ही जी रिंग आहे आपली ती बघा अशी ठेवायची याच्यावर, म्हणजे वर्क करायला सोपं पडतं. तर मी जास्त टाईट नाही केलं, अशा पद्धतीने झालं म्हणजे बसून आपण आरामशीर आपलं वर्क करू शकतो. चला आता बोरणांची तयारी करायला घेऊया डायरेक्ट.
इथं आम्हाला मी आणलं आहे बघा, इथं काळा पतंग यूज केलेला आहे, तो दिला रे का मशीनी. इथं छोटे छोटेसे पतंग आणले, देवाचं बोरणांचं सामान, आणि काही भेटलं नाही म्हणून त्या ब्लॅक कलरच्या कार्डशीट पेपरवर आम्ही इथं बोरणान लिहिलं आहे. भस्मानी भस्मान लिहिलं मी. देवाचे बाप्पा पण आले सामान घेऊन. इथं आम्ही गेलो होतो डेकोरेशनसाठी पतंग आणायला. पतंग आणून आम्ही डेकोरेशन बघा कसं केलं, मस्त असं डेकोरेशन इथं आमचं झालेलं होतं. आणि बाहेरच करायचं ठरवलं, कारण की पोरं घरात येऊन खूप राडा करतात आणि तुम्हाला माहिती किती छोट्या छोट्या वस्तू आहे घरामध्ये, त्यामुळं मग बाहेरच फोकस वगैरे लावलेला होता की देवाचे कपडे आणि देवाच्या बाप्पाचे आम्ही सगळे ब्लॅक ब्लॅक रेडी होणार होतो. इथे मी मस्त असा वन पीस शिवून घेतलेला होता आणि कसं वाटत होता माझा ड्रेस नक्की सांगा. सगळे आलेले होते तिथं, ज्योती वगैरे सगळे सगळे आलेले होते. फोकस इथं ऑन केलेला होता, त्यामुळं जास्त ब्राईटनेस वाढला होता आणि छान असे फोटोशूट पण झालं. सगळे खाऊ आणलेला होता, मिक्स करूनच आणला होता डायरेक्ट. बघा सगळे आलेले होते, म्हणजे जास्त करून मुलांना बोलवलं मी आणि लेडीजला जास्त काही बोलवलं नव्हतं, कारण हळदी कुंकाचा स्पेशल असा कार्यक्रम मी नंतर ठेवणार आहे. चला मग आता तयारी कशी आहे, देवाला मी मेकअप बघा कसं करतो इथं, कारण आता तो अजिबात राहत नाही, कारण की त्याला ते आवडत नाही असं चिकट चिकट म्हणजे बांधलेलं वगैरे. आणि मग तरी पण आम्ही नादी लावून त्याला ज्योतीने आणि मी घेतलं होतं इथं रेडी करून.
विठ्ठल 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 विठ्ठल.
देवा, डिंग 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 डिंग. थांबा थांबा, इकडे बघ. देवा देवा देवा. काढ. ए बरं, नाव की त्याला. देवा टाका देवा. डिंग डिंग डिंग.
अरे बापरे.
देवा, आवाज द्या, आवाज द्या त्याला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
फोटो राहिला, फोटो राहिला, फोटो. इकडे बघा, इकडे. हा.
आणि काय कोण काय?
फोटो काढा इकडे. थांबा, इकडे बघा खाली. हा, बस. हा, देवा.
विठ्ठल विठ्ठल देवा तू विठ्ठल विठ्ठल.
देखो, इधर देखो, इधर देखो.
झालं का?
इकडून.
ए, बसा ना पोरांनो, गोळा करायला.
फक्त ए, थोडं लांब थांब, थोडं लांब बसा, मागं थोडं. सगळं टाका फक्त त्यात. ए बस ना, ए थांब. आवरा टाका. हा, दे तुला. मोठा तांब्या आणायचा की छोटा आणला?
पैसे पडले, पैसे.
मोठा ऐक ना तेजू, मोठा तांब्या का आणला? लय छोटा झाला. चॉकलेट एक पण नसेल आला कोणाला.
अयो, चॉकलेट कुठे गेलं? चॉकलेट कुठे गेलं? मावशी, यायचं ना, येतो लवकर, चॉकलेट गोळा करायला, ये लवकर.
देवा.
सगळ्यांनी नाही इकडे मागे या, इकडे वता एकत्र. वतला सगळ्यांनी. नाही तुम्हाला खाऊ नको.
ते राहिले ना, होता ना.
या, या.
किती झाले? त्याला नको देऊ.
झालं. पोज द्या म्हणतो, पोज. एक एक घ्या, एक एक घ्या.
झाला झाला. हा, फोटो बंद करू का व्हिडिओ?
फायनली देवाचं बोरणान इथं झालं होतं. चला मग आता आम्ही बिर्याणीची पार्टी करणार आहे. चला भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत बाय.